कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. नेत्रावती एक्सप्रेसमध्ये तुफान हाणामारी, खेड रेल्वे स्थानकात खेड पोलिसांनी 5 ते 6 जणांना घेतले ताब्यात. खेडमधील साक्रोळी मोरेवाडीच्या जंगलात सापडला मानवी सांगाडा, साडी आणि गळ्यातील दोऱ्यावरून पटली ओळख. 40 दिवसांपूर्वी नापत्ता वृद्धेचा सापडला सांगाडा. रोह्यामध्ये लैंगिक अत्याचार घटनेने वातावरण तापले, आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्यात येईल, मंत्री भरत गोगावले यांनी कुटुंबियांना दिले आश्वासन. आणि वाशिष्ठीच्या कृषी दर्शनाला अभूतपूर्व प्रतिसाद, लाखो नागरिकांनी कृषी प्रदर्शनाला लावली हजेरी, महाराष्ट्रातील पशुधन पाहायला चिपळूणमध्ये गर्दी. आता पाहूया सविस्तर वृत्त. सुरुवातीलाच एक breaking हाती येते. kokan रेल्वे मार्गावरील लोकमान्य टिळक टर्मिनल ते तिरुअनंतपुरमला जाणाऱ्या 16345 नेत्रावती एक्सप्रेसमध्ये पनवेल ते खेड दरम्यान तुफान राडा झालाय. kokan रेल्वे मार्गावरील खेड रेल्वे स्थानकात ही नेत्रावती एक्सप्रेस तब्बल 50 मिनिटे थांबून ठेवण्यात आली होती. या संदर्भात पोलीस नियंत्रण कक्षात प्रवाशांनी कळवल्यानंतर खेड रेल्वे स्थानकामध्ये खेड पोलिसांनी धाव घेऊन 5 ते 6 जणांना ताब्यात घेतले आहे. दोन गटामध्ये ही हाणामारी झाली. या संदर्भात राडा घालणाऱ्या 3 पुरुष आणि काही महिलांना देखील पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दरम्यान ज्या व्यक्तीला मारहाण झाली त्यात तो जखमी झाला असून त्याला उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले असल्याची माहिती मिळालेली आहे. नेत्रावती एक्सप्रेस ही दुपारी 3:22 खेड रेल्वे स्थानकात आली आणि 4:12 पुढे मार्गस्थ झाली. तब्बल 50 मिनिटांहून अधिक वेळ एक्सप्रेस खेड स्थानकात रखडली होती. मिळालेल्या माहितीनुसार सर्व प्रवासी हे पनवेल रेल्वे स्थानकात जनरल डब्यामध्ये चढले होते. पनवेल येथून ही एक्सप्रेस सुटल्यानंतर बसण्याच्या जागेवरून त्या ठिकाणी वाद निर्माण झाला. एक तरुण खेडमध्ये उतरणार होता तर 3 पुरुष आणि 3 महिला या संगमेश्वर या ठिकाणचे रहिवासी होते. पनवेल येथून शाब्दिक बाचाबाचीने निर्माण झालेल्या वादाचे रूपांतर रोहा स्थानकापासून मारहाणीत सुरू झाले. कोणीतरी एका प्रवाशाने रत्नागिरी पोलीस नियंत्रण कक्षात टोल फ्री क्रमांकावरती या संदर्भातची माहिती दिली. खेड स्थानकामध्ये दुपारी 3:22 ही एक्सप्रेस आली. स्थानकात एक्सप्रेस थांबल्यानंतर देखील हाणामारी सुरू होती. खेड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या दरम्यान नेत्रावती एक्सप्रेस तब्बल पाऊण तास खेड रेल्वे स्थानकात रखडली होती. पोलीस खेड रेल्वे स्थानकात पोहोचल्यानंतर खेड पोलिसांनी राडा करणाऱ्या व एका तरुणाला मारहाण करणाऱ्या 3 पुरुष आणि 3 महिलांना खेड पोलीस ठाण्यात आणले. मारहाण झालेला तरुण हा खेडमधील रहिवासी असल्याने खेड पोलीस ठाण्यात मोठी गर्दी जमली. जनरल डब्यात बसण्याच्या जागेवरून निर्माण झालेल्या वादामुळे लांब पल्ल्याच्या नेत्रावती एक्सप्रेसला तब्बल पाऊण तास रखडवले गेले.
संध्याकाळपर्यंत फिर्यादीवरून कारवाई करण्याची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली आहे. मारहाण करणाऱ्या तरुणांकडे गांजा असल्याचा आरोप देखील स्थानिकांकडून करण्यात आला आहे. दरम्यान मारहाण करणारे 3 पुरुष आणि 3 महिलांच्या बॅगेमध्ये गांजा असल्याचा संशय स्थानिक तरुणांनी पोलिसांसमोर व्यक्त केला. या दरम्यान खेडचे पोलीस निरीक्षक नितीन भोयर व पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी त्यांच्या बॅगा तपासल्या असता 5 ते 6 पुड्यांमध्ये तत्सम पदार्थ आढळले. मात्र हा गांजा नसून काळा तंबाखू असल्याचे प्रथम दर्शनी पोलिसांकडून सांगण्यात आले. तर त्यांच्याकडे गांजा असल्याचा आरोप देखील स्थानिक नागरिकांकडून होत आहे. खेड तालुक्यातील साक्रोळी मोरेवाडी येथील जंगलमय भागात त्याच गावातून नापत्ता झालेल्या एका वयोवृद्ध महिलेच्या शरीराचा सांगाडा सापडलाय. धोंडी गोलांबडे वय वर्ष सुमारे 80 ते 85 ही वृद्धा 30 नोव्हेंबर 2024 रोजी घरातून कोणालाही न कळवता निघून गेली होती. खेड पोलीस ठाण्यात या महिलेची नापत्ता म्हणून नोंद देखील करण्यात आली होती. अखेरीस तब्बल 40 दिवसानंतर खेड तालुक्यातील साक्रोळी मोरेवाडी येथील जंगलमय भागात त्या महिलेच्या शरीराचा सांगाडा निदर्शनास आला. 9 जानेवारी रोजी सकाळी 7:30 वाजता कुत्र्यांच्या सतत भुंकण्यावरून एका ग्रामस्थाने पाहिले असता हाडांचा सांगाडा त्या ठिकाणी सापडलाय. खेड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता लाल रंगाची साडी आणि गळ्यातील दोरा यावरून नापत्ता झालेल्या गोलांबडे या वृद्धेची ओळख पटली आहे. पोलिसांनी याबाबत आकस्मिक मृत्यू म्हणून नोंद केली असून सापडलेला सांगाडा पुढील तपासणीसाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालय येथे पाठवण्यात आला आहे. रायगडच्या रोहा वरसे येथील झालेल्या 11 वर्षीय मुलीवरती लैंगिक अत्याचार घटनेने सध्या रोह्यामध्ये वातावरण तापलेले आहे. रोहे वरसेतील पीडित मुलीच्या कुटुंबियाची कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी भेट घेतली आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा देण्यात येईल अशी मंत्री गोगावले यांनी पीडित मुलीच्या कुटुंबियांना आश्वासन दिले आहे. घटनेची सर्व माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांना फोनवरून देण्यात आल्याची माहिती देखील भरत गोगावले यांनी दिली आहे.
पहिलं मी ह्या <clears throat> घटनेचा जाहीर तीव्र शब्दात निषेध करतो. आत्ता आमची त्यांच्या कुटुंबियाची आम्ही भेट घेतली, त्याचे वडील, आई, त्यांचे नातेवाईक, त्यांची परिस्थिती, वस्तुस्थिती, मनस्थिती आम्ही पाहिली. आम्हालाही फार दुःख झालं. मी <clears throat> तिथे शब्द दिला होता त्यांना आणि मी आत्ताच मुख्यमंत्री फडणवीस साहेबांशी चर्चा केली. त्यांचा आत्ता फोन आला. <clears throat> मग अशी PA त्यांना सांगितलं, पण आता त्यांनी स्वतः फोन करून मला विचारपूस केली, तर मी त्यांना वस्तुस्थिती सांगितली की बोललो जो प्रकार घडला त्याला कडकातलं कडक शासन होऊन फास्टॅगवरती ही केस घेऊन लवकरात लवकर, त्याचं कारण की त्याला इथं खितपत ठेवण्यापेक्षा त्याला जी काही सजा होण्याची असेल आपल्या नियमाप्रमाणे ती कडक होऊ द्या, तरच त्या लोकांना सगळ्यांना थोडं समाधान वाटेल. एक 11 वर्षाची आमची कोवल्या मुलीला त्यांनी जे काही चोरडले त्याप्रमाणे आम्ही पोलिसांनी सांगितलं आहे, त्यांना पण असे अद्दल घडवा की परत असं कोण हिंमत करणार ना, अशा प्रकारे त्याला सजा व्हायला पाहिजे आणि म्हणून करता मी आज इथं आलो.
रत्नागिरी शहराजवळ असलेल्या भरवस्तीत कुवारबाव ग्रामपंचायत परिसरात गव्यारेड्याचे दर्शन झालेले आहे. काल रात्रीपासून हा गवारेडा कुवारबाव परिसरात फिरत आहे. मुख्य रस्त्यावरून तो ग्रामपंचायतकडे आला. आज पहाटे ग्रामपंचायत नजीक त्याने दुचाकी स्वाराला धडक देण्याचा प्रयत्न देखील केला. यानंतर तो ग्रामपंचायतच्या मागील बाजूला गेला. वन विभागाला कळवण्यात आले असून या फिरणाऱ्या गवारेड्याचा शोध सध्या सुरू आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावरून चांगलीच रस्सीखेच सुरू आहे, परंतु आता भरतशेठ गोगावले यांनी मात्र पालकमंत्री पदाचा आपला दावा भक्कम केला आहे. पाहुयात काय म्हणाले आहेत मंत्री भरतशेठ गोगावले.
दावा तसे आणि बरेचसे करत असतील, परंतु यावेळेला <clears throat> सगळ्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडं असावं ते पालकमंत्रीपद, कारण मागच्या वेळेला उदय सामंतांकडं होतं आणि ह्या वेळेला भरत शेठकडे यावं असं सगळ्यांचं म्हणणं आहे आणि ते होईल असं आम्हाला वाटतं.
अन्य जिल्ह्यांप्रमाणे हा जिल्हा सुद्धा भाजपचा जिल्हा आहे हे दाखवण्यासाठी इथल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने आणि कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागलं पाहिजे असे सुतोवाच खासदार narayan rane यांनी सभासद नोंदणी कार्यक्रमामध्ये केले आहे. सभासद नोंदणी करून भागणार नाही तर प्रत्येकापर्यंत पोहोचून टार्गेट ठेवून कामाला लागा आणि हा जिल्हा भाजपमय होण्यासाठी सज्ज व्हा असे प्रतिपादन माजी केंद्रीय मंत्री रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार narayan rane यांनी दक्षिण रत्नागिरीच्या सदस्य नोंदणी आढावा बैठकीत पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केले आहे. गुरुवारी रत्नागिरीत मराठा भवन येथे भाजपच्या सदस्य नोंदणी संघटन पर्व आढावा बैठकीत खासदार narayan rane बोलत होते.
त्याच माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यामध्येही अभियान सुरू आहे 15 जानेवारीपर्यंत.
बूमचा धरायला आवाज येत नाही. इंजिनचा फोन आलाय.
आणि म्हणून झालेल्या दिवसांचा आढावा घेण्यासाठी म्हणून आपण कुठे पोहोचलो आहोत माहिती घ्यावी या हेतूने मी रत्नागिरीत आलेलो आहे.
बूम बूम धरलाय.
मार्गदर्शन नाही, आढाव्यावर मी बोलणार. या आढावा बैठकीमध्ये उपस्थित असलेले आपले जिल्हाध्यक्ष सन्माननीय राजेश सावंत.
कोकणातील पहिली यशस्वी झालेली दूध डेअरी म्हणजे चिपळूणमधील वाशिष्ठी डेअरी. वाशिष्ठी डेअरीचे प्रशांत यादव यांच्या वतीने 5 दिवसांचा कृषी महोत्सव चिपळूणमधील सावरकर मैदानात पार पडला. या ठिकाणी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून वेगवेगळे पशुधन सामील झाले होते. प्रसिद्ध असलेला बकासूर रेडा, गजेंद्र रेडा, नंदीबैल, विविध जातीच्या कोंबड्या, उंट, घोडे या प्रदर्शनात सामील झाले होते. कोकणातील शेतकऱ्यांना उपयुक्त ठरतील असे शेतीविषयक उपकरणांचे स्टॉल देखील यावेळी आपल्याला पाहायला मिळाले. या प्रदर्शनात महिला बचत गटांना मोठी आणि मोफत संधी देण्यात आली होती. 5 दिवसाच्या या महोत्सवाला संपूर्ण जिल्ह्यातील नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिलाय. दर सायंकाळी असलेला सांस्कृतिक कार्यक्रम प्रेक्षकांना मोहून गेले. मराठी बाणा आणि मी मराठी या दोन भव्य कार्यक्रमांनी प्रेक्षकांची मने जिंकली. वाशिष्ठी डेअरीतर्फे आयोजित या कृषी आणि पशु प्रदर्शनाला चांगलाच प्रतिसाद दिल्याबद्दल मुख्य प्रवर्तक सपना यादव यांनी सर्व शेतकरी, पशु मालक, स्टॉलधारक इत्यादी सर्वांचे आभार मानलेत. रत्नागिरी येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मोठी कारवाई करत खेड येथील काम करणाऱ्या सरकारी वकिलास चिपळूण येथे लाच घेताना रंगेहात पकडला आहे. राजेश जाधव या सरकारी वकिलाने एका प्रकरणाचा निकाल आपल्या बाजूने लावण्यासाठी तब्बल 5 लाख रुपयांची लाच मागितली होती. यामध्ये 1.5 लाख रुपये स्वीकारताना वकील राजेश जाधव यांना रंगेहात पकडण्यात आले. ही धडक कारवाई पोलीस निरीक्षक मच्छिंद्र जाधव आणि पर्यवेक्षण अधिकारी अविनाश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. सध्या अधिक तपास सुरू असून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग ह्या प्रकरणाचा बारकाईने अभ्यास करत आहे. संबंधित घटनेने परिसरात खळबळ उडाली असून सरकारी यंत्रणेत पारदर्शकतेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. कोकणवासियांना सोयीची असणारी दादर टर्मिनस येथून सुटणारी गाडी क्रमांक 50103 दादर रत्नागिरी पॅसेंजर व गाडी क्रमांक 50104 रत्नागिरी दादर पॅसेंजरची सेवा बंद करून त्यावेळेमध्ये मध्य रेल्वे प्रशासनाने बुधवार दिनांक 1 जानेवारी 2025 पासून दादर गोरखपूर ही नवीन गाडी सुरू केली आहे. कोकणकरांवरती अन्याय करणाऱ्या मध्य रेल्वे प्रशासनाच्या या निर्णयाविरुद्ध आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते माजी खासदार श्री विनायक राऊत यांच्या नेतृत्वाखाली आमदार सुनील शिंदे, श्री महेश बळीराम सावंत, संपर्क प्रमुख श्री अरुण दुधवडकर, विभाग प्रमुख संतोष शिंदे यांच्या शिष्टमंडळाने मध्य रेल्वेचे महाप्रबंधक श्री धरमवीर मीना यांची भेट घेऊन त्याचा जाब विचारला व दादर गोरखपूर ट्रेन बंद करून दादर रत्नागिरी पॅसेंजर ट्रेन पूर्ववत सुरू करण्यासाठी लेखी निवेदन दिले. यावेळी श्री मीना यांनी शिवसेना शिष्टमंडळासोबत चर्चा करून दादर रत्नागिरी पॅसेंजर ट्रेन लवकरात लवकर पुन्हा सुरू करण्याबाबत आश्वस्त केले आहे.
सन 1996 पासून कोकणवासियांच्या हितासाठी दादर ते रत्नागिरी आणि दादर ते सावंतवाडी अशा सर्वसामान्य कोकणवासियांना परवडतील अशा पॅसेंजर ट्रेन चालवल्या जात होत्या.
दुर्दैवाने कोरोनाच्या कार्यकालामध्ये त्या बंद झाल्या, परंतु त्या पुनश्च एकदा कोकणच्या हितासाठी असलेल्या ट्रेन चालू कराव्यात अशी मागणी मागच्या 4 वर्षापासून सातत्याने, 3 वर्षापासून सातत्याने मी करत आहे. आम्ही सगळेच लोकप्रतिनिधी करत आहोत. दुर्दैवाने रेल्वे प्रशासनाने, म्हणजे मध्य रेल्वे असेल किंवा कोकण रेल्वे असेल, यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि कोकणातल्या गाड्या बंद करायच्या, पण तीच गाडी मात्र गोरखपूरला सोडायची, बरेलीला सोडायची, हा जो काय धंदा चालू केला होता त्याच्याबद्दल, त्याच्या विरोधात आज आम्ही कोकणातले शिष्टमंडळ, माझ्यावर माननीय आमदार सुनील शिंदे आहेत, माननीय महेश सावंत आहेत, आमचे अरुण दोंदवडकर आहेत, संतोष शिंदे आहेत, आमच्या ॲडव्होकेट योगिता सावंत आहेत, इतर सगळे पदाधिकारी आहेत. आम्ही येऊन भेटून त्यांना विनंती केलेली आहे. पण विनंती करत असताना रेल्वे प्रशासनाला सांगितलेलं आहे, सातत्याने रेल्वे प्रशासनाशी याबाबत करत असलेला पत्रव्यवहार त्यांना पत्रव्यवहार दाखवलेला आहे. आणि जर कोकणवासियांना डावलून जर ती गाडी जर बरेली आणि गोरखपूरला जात असेल तर कोणत्या परिस्थितीमध्ये दादरच्या पुढे गोरखपूर आणि बरेलीची गाडी आम्ही जाऊ देणार नाही, हे आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे. आम्ही ती मागणी केलेली आहे. होळीसारखा महत्त्वाचा सण येतोय, त्याच्या अगोदर ही ट्रेन सुटली पाहिजे, नव्हे तर आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे की ज्या दिवशी गोरखपूर आणि बरेली गाडी सुटेल त्या दिवशी रत्नागिरीची गाडी सुटली पाहिजे दादरवरून, हे आम्ही ठणकावून सांगितलेलं आहे.
धर्मवीर विचार मंचाने वाडा तहसीलदार कार्यालयाला घेराव घातला आहे. डोंगस्ते येथील दगडखान्यातील बोर ब्लास्ट विरोधात ग्रामस्थ आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. बोर ब्लास्टमुळे गावातील घरांचे नुकसान होत असताना देखील प्रशासन मात्र याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप येथील ग्रामस्थांनी केला आहे. वारंवार प्रशासनाला पत्रव्यवहार करून देखील प्रशासन याची दखल घेत नसल्याने धर्मवीर विचार मंच आक्रमक झाला आहे. धर्मवीर विचार मंचाच्या नेतृत्वाखाली शेकडो ग्रामस्थांनी तहसील कार्यालयावरती ठिय्या मांडला आहे. स्क्वेअर कंपनी लिमिटेड आणि गुरुकृपा एंटरप्राइजेस या क्रेशरवर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. कुडाळ ते बाव या रस्त्याच्या डांबरीकरणाबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग कुडाळ उदासीन असल्याचे दिसून येत आहे. 24 डिसेंबर 2024 रोजी बाव बांबुळी काविलकट्टा येथील नागरिकांनी कुडाळ ते बाव या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत लक्ष वेधले होते. त्यानुसार 1 जानेवारी 2025 पासून सदर रस्त्याचे काम सुरू होईल असे आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभागाकडून देण्यात आले. त्यानुसार 1 आणि 2 जानेवारी रोजी रस्त्याचे काम सुरू झाले, पण पुन्हा 3 जानेवारीपासून या रस्त्याचे काम ठेकेदाराकडून बंद करण्यात आले. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या हलगर्जीपणामुळे आज सकाळी कुडाळ, कविलकट्टा, बांबुळी आणि बाव येथील ठाकरे शिवसेना आणि नागरिकांनी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावरच तीव्र आंदोलन छेडले. अखेर या रस्त्याचे काम 13 जानेवारीपासून पुन्हा सुरू होईल असे सार्वजनिक बांधकाम विभागाने स्पष्ट केले आहे.
विषय sindhudurg जिल्ह्यातील बाव बांबोली रस्ता सदर काम 13/1/2025 पासून ठेकेदाराकडून सुरू करण्यात येईल असे आश्वासन देतो व रस्ता वाहतुकीस योग्य करून ग्रामस्थांची अडचण दूर करण्यात येईल असे आश्वासन देतो. तसेच 13 तारखेपर्यंत काम सुरू न केल्यास 14 तारखेला आम्ही दंडात्मक कार्यवाहीचा प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात सादर करण्यात येईल व ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार त्या ठिकाणी ॲक्सिडेंट वगैरे होतात तर त्याबद्दल आम्ही वरिष्ठ कार्यालयास कळवण्यात येईल अशी माहिती देतो.
बरीचशी या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे बरेचसे ॲक्सिडेंट झालेले आहेत, अपघात झालेले आहेत. त्यामध्ये 3 माणूस मयतही झालेले आहेत. तसेच अनेकांचे हातपाय मोडून बरेचसे कुटुंबातील प्रमुख व्यक्ती घरामध्ये आहेत, त्या कुटुंबाची जबाबदारी घेणार कोण? ह्या प्रशासनाचे डोळे कधी उघडणार? आज जी अवस्था आहे ही या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या प्रशासनाची जबाबदारी आहे आणि त्या ठेकेदाराची जबाबदारी आहे की त्यांनी या कामाकडे लक्ष देऊन हे काम यशस्वीपणे पूर्ण करून देणे त्यांची जबाबदारी आहे. आणि त्यांनी आता आज आम्हाला लेटर दिलेले आहे की 13/1/2025 रोजी या कामाची दखल घेऊन काम सुरू करण्यात येईल आणि न केल्यास 14/1/2025 रोजी या कामाची सुरुवात न झाल्यास त्या ठेकेदारावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असे प्रशासनाने आश्वासन दिलेले आहे. आणि जर 13 तारीखला या ठिकाणी रस्त्याचे काम सुरू न झाल्यास पुन्हा या ठिकाणी येऊन आम्ही सर्व ग्रामस्थ येऊन आंदोलन करू आणि हे आंदोलन जोपर्यंत रस्ता
उद्योगमंत्री व मराठी भाषा मंत्री उदय सामंत आणि आमदार किरण सामंत यांच्या विधानसभा निवडणुकीच्या ऐतिहासिक विजयानिमित्त रत्नागिरीच्या इतिहासात प्रथमच देशभरातील नामांकित कुस्तीगिरांची कुस्त्यांची महादंगल रंगणार असून 10 व 11 जानेवारी या 2 दिवसात देशातील नावाजलेल्या 50 कुस्तीपटूंच्या कुस्त्यांचा रंगलेला फड रत्नागिरीकरांना पाहायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्हा मल्टिपल स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने रत्नागिरीत अनोख्या कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून रत्नागिरीतील किंबहुना कोकणातील ही पहिलीच कुस्त्यांची स्पर्धा ठरणार असून ही स्पर्धा रत्नागिरीतील उद्यमनगर येथील मैदानात आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत पहिला सामना महाराष्ट्र व भारत केसरी सिकंदर शेख विरुद्ध भारत केसरी दिल्लीचा कुस्तीपटू पैलवान भोला सिंग यांच्यात रंगणार आहे. दुसरी लढत महाराष्ट्र केसरी माऊली जगदाडे विरुद्ध पैलवान पंजाब केसरी जगदीप सिंह यांच्या दोघांमध्ये रंगणार आहे. तर तिसरी लढत ही पुण्याचा महाराष्ट्र केसरी पैलवान बाळा रफिक शेख विरुद्ध दिल्लीचा पैलवान भारत केसरी बंटी कुमार यांच्यात होणार आहे.
वाहतूक नियमांची जनजागृती करण्यासाठी आज अलिबागमध्ये परिवहन विभागाकडून रस्ते सुरक्षा अभियान घेण्यात आले. या अभियानात कॉलेजच्या विद्यार्थ्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वच स्तरातील नागरिकांनी सहभाग घेतला होता. मागील वर्षभरात 732 अपघात होऊन यामध्ये 266 जणांचा मृत्यू झाला होता. ही आकडेवारी कमी करण्यासाठी वाहतुकीचे नियम यावेळी उपस्थितांना समजवण्यात आले.
आणि जर तो दोन चाकीमध्ये जर तिघांना बसवला असेल, ट्रिपल सीट असेल तरी लायसन्स सस्पेंड. पाचवा मुद्दा, गाडी ओव्हर स्पीड असेल, जर 80ची जी मर्यादा असेल 100वरती गेला, लायसन्स सस्पेंड. जर माझी गाडी खाजगी आहे, नॉन ट्रान्सपोर्ट आहे, स्वतःच्या वापरासाठी आहे, मी जर लोकांची भाडेतत्वावर ने आण करण्यासाठी जर उपयोग केला, त्याला आपण अवैध प्रवासी वाहतूक म्हणतो, क्लँडस्टाईन म्हणतो इंग्लिशमध्ये, त्या केसमध्ये सुद्धा लायसन्स सस्पेंड. आणि जर गाडीची वजनाची कॅपॅसिटी मालाची जर 10 टन असेल आणि मी जर 12 टन 15 टन माल टाकला, म्हणजे गाडी जर ओव्हरलोड असेल, त्या केसमध्ये सुद्धा लायसन्स आपले सस्पेंड होऊ शकतात.
शेतकरी कामगार पक्ष पुरोगामी युवक संघटना अलिबाग शहर पुरस्कृत व प्रशांत नाईक मित्रमंडळ अलिबाग आयोजित Alibag champions trophy 2025 tennis ball night cricket स्पर्धेचे गुरुवार दिनांक 9 जानेवारी रोजी शानदार उद्घाटन करण्यात आले. अलिबाग येथील क्रीडा भवन मैदानावरती ही स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. शेकाप सरचिटणीस जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत स्पर्धेचा शुभारंभ झाला. यावेळी रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष सुरेश खैरे, रायगड जिल्हा परिषद माजी अध्यक्षा सुप्रिया पाटील, शेकाप राज्य महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे, शेकाप जिल्हा महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील, प्रशांत नाईक मित्रमंडळाचे सर्व पदाधिकारी, सभासद आदींसह विविध संघाचे मालक, कर्णधार व खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटन समारंभात पत्रकार विरुद्ध वकील यांच्यात प्रदर्शनीय सामना झाला. या स्पर्धेत 16 संघ सहभागी झाले आहेत. अंतिम सामना शनिवारी 11 जानेवारी रोजी खेळवला जाणार आहे. स्पर्धेतील अंतिम विजेत्या संघाला 2 लाख रुपये व चषक, द्वितीय क्रमांकाला 1 लाख रुपये व चषक, तृतीय व चतुर्थ क्रमांकाला प्रत्येकी 50,000 रुपये व चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. मालिका वीराला दुचाकी, उत्कृष्ट गोलंदाज व फलंदाज यांना सायकल अशी वैयक्तिक बक्षिसे देण्यात येणार आहे.
पत्रकारांवरती प्रयत्न यावेळेला ॲडव्होकेट आपण हेच संपूर्ण पत्रकारांचं युनिट जेव्हा प्रसिद्धी 31 धावा धावफलकावरती आल्यात आणि प्रमोद जाधव यावेळेला गोलंदाजीसाठी सज्ज झालेत. दोन षटकांमध्ये.
रत्नागिरीतील काळबादेवी येथील सुरूच्या बनाला आग लागली असून या आगीवरती MIDC अग्निशमन दलाने नियंत्रण मिळवले आहे. याआधी 2 दिवसांपूर्वी अशीच आग लागली होती. आज पुन्हा आग मोठ्या प्रमाणात लागल्याने या आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. रत्नागिरी MIDCच्या अग्निशमन दलातील कर्मचाऱ्यांनी तात्काळ धाव घेत आगीवरती नियंत्रण मिळवले आहे.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.